संपूर्ण राज्यात चंदगडी शिमगा उत्सवाला वेगळं महत्त्व आहे. पारंपरिक शिमगा उत्सव साजरा करताना चंदगडी लोकसंस्कृतीची कला जपली जाते, तसंच सामाजिक एकोपा जपण्याचा प्रयत्न होतो. खुद्द चंदगड शहरात पाडव्याच्या आदल्या दिवसापर्यंत शिमगोत्सव सुरू असतो, तर चंदगड शहर वगळता अन्य गावात रंगपंचमी दिवशी शिमगा उत्सवाची सांगता केली जाते. मात्र गेल्या 4-5 वर्षात काही व्यसनाधीन आणि हुल्लडबाज तरुणांमुळे या उत्सवाला गालबोट लागतंय. वास्तविक आपले सण, उत्सव आणि सांस्कृतिक परंपरा टिकून ठेवताना त्यातील मांगल्य, आनंद आणि सौहार्द जपण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न करणं गरजेचं आहे.
होळी पौर्णिमेपासून सुरू असलेल्या शिमगोत्सवाची सांगता यंदा 7 एप्रिल रोजी होणार आहे. चंदगडचा शिमगोत्सव संपूर्ण राज्यात प्रसिद्ध आहे. या निमित्तानं सोंगे काढण्याचा कार्यक्रम सादर केला जातो. त्याला नागरिकांची अलोट गर्दी होते. चंदगडचा शिमगोत्सव म्हणजे स्थानिक लोककलाकारांना एक मोठं व्यासपीठ असतं. शिवाय रामायण, महाभारत आणि अन्य पौराणिक कथेनुसार आदर्शवत सांस्कृतिक आणि सामाजिक मूल्य लोकांसमोर आणली जातात. मात्र गेल्या काही वर्षात आपल्या सण उत्सवांचं स्वरूप बदलू लागलंय. 7 एप्रिलला होणाऱ्या शिमगोत्सवाला प्रेक्षकांची अलोट गर्दी होणार यात शंका नाही, परंतु या गर्दीला आटोक्यात आणण्याचं आव्हान आहे. ढकलाढकली, चेंगराचेंगरी, गर्दीत पाकीटमारी, चोरी असे प्रकार होणार नाहीत याची पोलिसांनी खबरदारी घेतली पाहिजे. गेल्या काही वर्षात शिमगोत्सवाच्या निमित्तानं तरुणांमधील व्यसनाधीनताही वाढतीये. काही ठिकाणी हुल्लडबाजी होतीये. त्यामुळे चंदगडच्या शिमगोत्सवातील आनंद आणि उत्साह टिकवून ठेवताना नव्या पिढीनं दक्षता घेण्याची गरज आहे.